आज या महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस नावाचं पुराण ही कौरव सेना गायाला लागलेली आहे. का? त्याचं कारण काय? त्याचं साधं कारण आहे. तुमच्या लक्षात येईल की देवेंद्र फडणवीस हा राजकारणामध्ये आल्यानंतर त्यानं पहिली टक्कर प्रस्थापितांना दिली. सर्वसामान्य माणसं ही राजकारणामध्ये आणली, त्यांना आमदार केलं, खासदार केलं, त्यांना मंत्री केलं. मेटे सारखा माणूस 2 वेळा आमदार केला, महादेवराव जानकर त्याला मंत्री केला, आमदार केला, सदाभाऊ खोतला आमदार केला, मंत्री केला, रामदास आठवले साहेबांना केंद्रामध्ये मंत्री केला. त्यांचा जीवाभावाचा कार्यकर्ता राज्यामध्ये मंत्री केला. अशा अनेक सामान्य माणसं देवेंद्र फडणवीसने उभा केली. ना त्या माणसानं कारखाना काढला, सूतगिरणी काढली, ना त्या माणसानं बँक काढली, ना दवाखाना काढला. जे जी माणसं कर्तबगार होती त्यांना सांगितलं, अरे तुम्ही दवाखाना काढा, तुम्ही कारखाना काढा, तुम्ही सूतगिरण काढा, तुम्ही दूध संघ काढा, तुम्ही बँक काढा, पण चांगलं चालवा. जर त्याच्यात तुम्ही घोटाळा केला तर जेलमध्ये सुद्धा जायची तयारी ठेवा, असा सांगणारा पहिला राजनेता कोण होता? तर त्याचं नाव देवेंद्र फडणवीस होतं. आणि या कौरवांचं पाप एवढं वाढलं की याने बँका खाल्ल्या, सूतगिरण्या खाल्ल्या, दूध संघ खाल्लं, कारखाना खाल्लं, जमिनीचं घोटाळा केलं. सर्वसामान्य एखादा कार्यकर्ता ह्यांच्या विरोधात गेला तर त्याच्या घरादाराची राख रांगोळी केली. त्याचं नेतृत्व कोण करत होता? तर त्याचं नाव आहे शरद पवार.